तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांची प्रकृती चिंताजनक आहे. काल संध्याकाळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला, तर 22 सप्टेंबरपासून त्या रुग्णालयातच आहेत. पुढचे 12 तास हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे असतील असं काल रात्री 11 वाजता डॉक्टरांनी सांगितलं होतं. अपोलो रुग्णालयातले आणि इतर तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्यावर सध्या लक्ष ठेवून आहेत. तर सूत्रांच्या माहितीनुसार त्यांचं हृदय अजिबातच काम करत नाहीये. त्यांना लाईफ सपोर्ट सिस्टीमवर ठेवण्यात आलंय, मात्र याबद्दल अधिकृतरित्या काहीही सांगण्यात आलेलं नाहीये. तर दुसरीकडे तामिळनाडू सरकार आणि केंद्र सरकारनं तामिळनाडूमध्ये सुरक्षा वाढवली आहे. शीघ्र कृती दलाच्या 9 तुकड्या तैनात करण्यात आलेल्या असून राज्यातल्या सर्व पोलिसांना सकाळी 7 वाजता ड्युटीवर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. राज्यपाल सी विद्यासागर राव हे काल रात्रीच एका विशेष विमानानं चेन्नईला रवाना झालेत. पोलीस महासंचालक आणि गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्यात ते संपर्कात आहेत. तर तामिळनाडूतल्या सर्व शाळा आणि कॉलेजेसला आज सुट्टी देण्यात आलेली आहे. आपण पाहतोय तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांची प्रकृती सध्या चिंताजनक आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं की सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, त्यांची प्रकृती स्टेबल आहे, मात्र तरी सुद्धा सध्या त्यांचं हृदय काम करत नाही आणि त्यांना लाईफ सपोर्ट सिस्टीमवर ठेवण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय आत्ताची ही महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, जयललिता यांची तब्येत अधिकच खालावलेली आहे. तर चेन्नईच्या अपोलो रुग्णालयाबाहेर काल संध्याकाळपासून समर्थकांनी मोठी गर्दी केलेली आहे, त्यामुळे पोलिसांनी तिथे अतिरिक्त बंदोबस्तही वाढवलाय. रात्री काही पत्रकारांना धक्काबुक्की देखील झाली आहे. अम्मांच्या प्रकृतीबाबत अनेक अफवा फिरतायत आणि त्यामुळे समर्थक भावनिक झालेत.
குறிப்பாக சென்னை மாநகர காவல்துறையைச் சேர்ந்த காவல்துறை அதிகாரிகள் தொடர்ந்து இந்த பகுதிக்கு வந்த வண்ணம் இருக்கின்றன.
कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पोलीस विशेष खबरदारी घेत आहेत.
அப்படிப்பட்ட ஒரு வாகனம் இந்த பகுதிக்கு வாரத்தில் அதிகாரப்பூர்வமாக தகவல்கள் தெரிவிக்கப்பட்டன.
द्रमुकच्या खासदार कनिमोळी काल रात्री रुग्णालयामध्ये येऊन गेल्या, तर तामिळनाडूतले इतर बडे नेते देखील रुग्णालयामध्ये येऊन अम्मांच्या प्रकृतीबाबत विचारपूस करतायत.
இந்த சூழ்நிலையில்தான் இன்றைய தினம், அதாவது அதற்கு முன்னர் தொடர்பாடல்கள், டிஆர் சரஸ்வதி போன்ற போன்ற முக்கியமான தலைவர்கள் செய்தியாளர்கள் சந்திக்க அந்த.